नमस्कार बालमित्रांनो, वाचन पाठ क्रमांक चौथा, ए स्वरयुक्त शब्द असलेल्या वाक्यांचे वाचन. वाक्य ऐका, वाचा आणि वहीत सुंदर हस्ताक्षरात लिहा. चित्राऐवजी चित्राचे नाव लिहून वाक्य पुन्हा लिहा. चिमाने चहा केला. सानवीने केळी आणली. केतकीने केक कापला. हे नारळाचे तेल आहे. रीमाने पेन दिला. गुलाब पाहून हेमलता हसली. ऐका, म्हणा व वाचा. महेश कपडे घेऊन ये. नागेश पेपर देऊन ये. राजेश नवे पडदे बघ. आईने जेवण छान केले. गणेश किडके बटाटे फेक. राकेश बागेत खेळत आहे. केतनने खेकडे विकत घेतले. घारीने झेप घेतली. रीमाने पसारा केला. ओके, चला वाचन पाठ सहल. आमची सहल केरळला चालली. केतकी सहलीला चल. चेतन सहलीला चल. सहल केरळला पोहोचली. केरळात नारळच नारळ आहेत. सई ते नारळ घे. आपण नारळ घरी घरी नेऊ. मजेत नारळ खाऊ. इथं वाक्य पूर्ण झाल्यावर पूर्ण विराम देण्यात आलेला आहे. वाचन पाठ हार. मेघनाने हाताने हार केला. हारात हिरे घातले. हारात हिरे चमकत होते. सानवीने घराला हार घातला. हार पाहून हेमलता हसली. ओके, पुढील वाचनपाठ मिसळ. चिमाने मिसळ केली. केलेली मिसळ चमचमीत होती. केतकी मेनकाने मिस मिसळीची चव घेतली. तिची चव झाक होती. केतकीने घरी आईला मिसळ नेली. ओके, तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आप आज आपण ए स्वरयुक्त असलेले वाक्यवाचन पाहिलेलं आहोत. तर अशी विविध वाक्य आज तुम्हाला करायची आहेत. तर घरच्या अभ्यासासाठी अशा प्रकारची म्हणजे ए म्हणजेच एक मात्रा असलेली कमीत कमी पंधरा वाक्य तुम्ही स्वतःच्या मनाने तयार करा, वहीत लिहा आणि तुमच्या शिक्षकांकडून तपासून घ्या. Okay, thank you.